बाब रवीन वेळी आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ हे इतलोच की आमकां अशें आमकळून आला की ऑपोजिशन बाब एल्टन डिकोस्ता हाणें जे प्रायवेट मेंबर रेझोलूशन टेबल केले ते स्पिकरां रिजेक्ट केलां आणि हे रिजेक्ट केलें म्हणून वी आर डिजपॉयटेड अँड वी आर नॉट सेटिसफाईड विथ दॅट डिसिजन टेकन बाय द स्पीकर इतल्याच खातीर की जो आमचा पॉलिटिकल इशू जो आमकां रिजर्वेशन मेळपाचो मिळवू जो आसा तो फाटली वीस वर्सां पेंडींग आसा आनीक ज्या मनशान दोन हजार णवांक ह्या मुद्द्याचेर फुडाकार घेतिल्लो अकरा डिसेंबर दोन हजार णवांक कॅप्टन ऑफ पोर्ट हंगा त्या आनी तातूंत आमचो स्पिकर बी आशिल्लो तेन्ना मागीर जेव्हा सोळा डिसेंबर दोन हजार नवां जे असंब्ली जे मोर्चा व्हालो एस टी लोकांनी रमेश बाब अक्षयशा रडिल् आनीक हांव समज तुमकां कितें सांगता तें समज पटना जाल्यार तुमी सतरा डिसेंबर दोन हजार णव ह्या दिसचे पेपर काडून पळोवचे म्हणत जो मनीस ज्या मनशान रिजर्वेशन मिळचे ह्या खातीर आमचे मुद्दे मुखार हाडिल्ले तो मनीस आमचे रिजर्वेशनाचो मुद्दो सेटल जायनासना आमकां रिजर्वेशन मेळपचे अजून काही झालेच ना एक प्रायव्हेट मेंबर रेझोल्यूशन जेन्ना टेबल करतात त्यांना स्पीकर आमचो एस टी जाऊन तो रिजेक्ट करता एक दुर्दैवाची गजा जो मेन आमचा जो मुद्दो रिजर्वेशनाचो मुद्दो सेटल जायना तो मेरेन हजेर असेंब्लीन जो पार्लमेंटान आवाज जापाक जाय आणि आम्ही तर जो मेरेन हो इशू सेटल जायना फायनली आमक रिजोल्युशन जो मेरेन मेळना जो मेरेन कायदो जायना हो डिलिमिटेशन कमिशन बसना तो मेरेन आम्ही ओगी बसपाक ना तर हा मागता फुडले दोन दोन सांभाळचे आमक सगळ्यांक खबर असा की गेल्या एसंब्लीक जुलैन जी जाली त्या वेळार आम्ही सरकाराक एक शिटकावणी दिली की आमच्या यंदाचे जे लोकसभेचे इलेक्शन जे झाले दोन हजार चोवीसचे त्या निवडणुकाच्या आधी सेंट्रल गव्हर्मेंटां जशें, आमचे बरोबर जे एस टी म्हणून जे दोन हजार नोटिफाय जाल्ले त्या राज्यान जसे पॉलिटिकल रिजर्वेशनाचो फायदो मेळो तांचो कॉन्स्टिट्युशनल राईट तसोच तो, राई तो, तो आमकां दिवचो असे म्हणून आम्ही मागणी केली त्यावेळेस या आमची मागणी पुढे आम्ही हंगर स्ट्राईक केलो त्याचबरोबर असेम्ब्लीचे मोर्चा वेलो आणि मोर्चा वेल्यानंतर आणि जे ओपोजिशन असा विरोधी पक्ष जे असा त्यांच्याने आवाज उठेल्यानंतर जवळजवळ एकवीस वर्सांनी ॲसंब्लीत सरकारक जाग हाडली आम्ही आणि शेवटी असं झाले की सात मार्च दोन हजार दिल्ली गाठली गोय सरकारान एक शिष्टमंडळ जे ते दिल्लीक वेले गृहमंत्री अमित कडे आणि थं या अमित शहान आमक जसो आमच्या मुख्यमंत्र्यान आमकां शब्द दिल्लो कितें म्हणून की कि दोन हजार चोवीसचे इलेक्शन जाच्या पहिली निवडणुकांचे नोटिफिकेशन येऊच्या पहिली आपण ऑर्डिनन्स काढून हो जो आमचं पॉलिटिकल रिझर्वेशन इश्यू जो, जो तो मार्गाक लायता म्हणून आणि तेच उतर आमकां गृहमंत्री अमित शहान दिल्ले आपण कॅबिनेट नोट मूव करता आणि लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी हे ऑर्डिनन्स काढटा पण यांच्यानी मुख्यमंत्र्याक सांगू सोदत स्पिकरक सांगू सोदता हे ताका साक्ष असा जे कितें केले ते उलटे केले आमच्या गोंयच्या एस टी लोकांच्या तोंडात पानां पुसलीं आणि रिएडजस्टमेंट ऑफ रिप्रेझेंटेशन ऑफ शेड्युल्ड ट्रायब्स इन एसंब्ली कॉन्स्टिट्युएंसिज ऑफ द स्टेट ऑफ गोवा बिल टू टाऊसंड ट्वेंटी फोर हे त्यांच्यानी अस्तित्वात हडले आम्ही मागताले ऑर्डिनन्स आणि हे बिल त्यांच्यानी हाडले आणि सांगले किती आम्ही आता नोट मूव केमेंटाने करतले आम्ही बिल प्रोड्यूस करतले त्याचबरोबर म्हणजे वडील लेंथी प्रोसेस मागी प्रेजिडेंटच्या एसंडा वतले आणि सगळे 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 आसा राज्यसभेन वतले परंतु अजून हो जो प्रोसेस जो सुरू जाल्लो ना हे आमचे माननीय स्पीकर ज्यांच्यानी आम्ही दिल्लीक गेल्या उपरांत हांगा येवन जसे कितें दिल्लीक वचून ते व्हडली लढाई जिंकून येयले हंगासर यांच्या सेलिब्रेशन केले पेडे वाटले की आमची मागणी आसा ती मान्य झाली म्हणून ही हांव आमच्या माननीय सी एम याद करून समक्ष पेडे वाटले तर अशें आसा आता की आयज जसे आमचे अध्यक्ष एडवोकेट जोनान सांगला की बाब आमचे आमदार एल्टन डिकॉसा हांणी एक प्रायव्हेट बिल घातलेले कशें आसा तुम्ही काय अजून काहीच प्रोसेसच जी तो सुरू आता नवीन ऑलरेडी आता नवीन गव्हर्मेंट आयल्या कारण पहिलो परतून कॅबिनेट नोट मूव करचो पडटलो नव्यान सुरवात करची पडटली तेन्ना हे सगळे झाले असताना बाबा वर्ष झाले आता एसंब्लीक या हाऊजात जे आसा रिपोर्टिंग करपाक नाका तुम्ही किती तो एस टीचो इलेक्शन झाले मतं मिळाली तुम्ही आमच्या डिमांडाचे किती केले आता विसरले मरे तुम्ही दोन हजार चोवीसा हे निता म्हणून सांगलेलं ते ऑर्डिनन्स काढट म्हणून सांगलेलं ते वेल्यान आणि वजन द आणि जे वजन दले असा त्या हितून हे रिजर्वेशन असा आमकां दिसना गरमेंट उलयता दोन हजार सत्तावीस पर्यंत आम्ही करतले म्हणून पण अजून प्रश्न तोच आसा प्रश्नचिन्ह असे असा अजून तुम्ही कशा करतले आता हे असा आय तुम्ही पहिला एक सेशन झाले आता आय विषय ना आता फुडल्या असतील ते कशा असं बजेटाच्या असतील सो असं तरी जर झालो तर जाय आमचा न्याय केना मिळतो म्हणून ताणी जे कितें प्रायवेट बील घातलेले ते खंयच्या कारणा खातीर ना पयलेक म्हणजे आमदार पहिली जो असा गणेश ते बिल घातलेले म्हणून नवीन बिल असा ते करू शकना हांव कितें म्हणटा ओके रिजेक्ट केले न्ही आतां आता, आता रि म्हणजे डिस्कशनां तरी घेयात हाडा सेंट्रल गरम प्रेशर हाडा बाबा या लोकांचे गोयच्या लोकांचे तुम तुमी न्याय दिलो गोयच्या लोकांक न्याय हाचेर हें जावपाक जाय की हो प्रोसेस सुरू जाय हे सगळे त्यांच्यानी करूया आमच्या एस टीच्या लिडरांनी तुमक ब्रीफ केला की जो एस टी रिज रिजर्व, रिजवनचा इश्यू हा तो खूप पावला पण तो पण हा सरकार एकूण सांगू सोदता गोच्या जे एस टीचे कम्युनिटी लोक असा गोयभर ते जाणा जवपे नका द स्टेटस ऑफ द रिजर्वेशन खुं पावल्या पळय ती आणि म्हणूनच आज आम्ही बी जे जो मोर्चा ताणे पळय प्रेस घेतला आणि तेच्या लिडरान एक स्टेटमेंट केला की सगले पॉलिटिकल पार्टीज सगळे गोयचे लिडर सगळे ऑर्गनायजेशन हो इश्यू आम्ही फुडे वेलो म्हणून त्याच इश्यू करता आता त्या जावपाक जाय त्या ऑर्गेशन ऑर्गनायजेशनाक ते पॉलिटिकल पार्टीक जाणा हो इशू खंय पावला वॉट इज अ स्टेटस ऑफ दी पॉलिटिकल रिजर्वेशन व्हॅर इट एज रिच्ड आणि म्हणूनच म्हाका दिसता पहिले सुवातेर हांव एप्रिशिएट करतां केपेंच्या आमदारा एल्टन डिकॉस्टाक जाणें हें प्राईट मेंबर बील रेझ्युल्युशन रेझ्युल्युशन बिल ते टे टेबल केलां ते म्हत्वाचें आशिल्लें पण हांव कंडेम करता सरकाराक आणि सरकाराच्या अधिकारांना ते रिजेक्ट केलां ते सारकें ना म्हणून घेवपाक जाय आनी हावजान त्याचा आवाज जाय आणि गोयच्या लोकांना ते कळप स्टेटस खूं पावल्या पण ती आणि ह्या सरकाराचे फुडलो विचार किती असा पण तो आणि म्हणूनच म्हाका दिसता आयचे जे, जे प्रेस कॉन्फरन्स आम्ही हे घेतला ते आणि सरकाराक कोळीत करून दिवपाक दाखवून दिवपाक गरज असा की आम्ही जे कितें पळय आतां तुमचें चलना ह्या सरकारचे चलना केंद्रांतले आनी प्रांताच्या जो सरकार बी जे पीच असा त्यांचे किती पण चलना तें सारकें ना हें हे सारखे जवपक आणि जाणा जवळ आमी आमच्या गोंयच्या लोकांक सगल्या एस सीच्या कम्युनिटी हेची म्हायती सारकी मेळपाक जाय आनी हो इश्यू एसब्ली परत डिस्कशनाक येवपाक जाय कशें आसा की जुलय दोन हजार तेवीसांत जे आमचे बाब गणेश गांवकर हा जे प्रायवेट रेझोल्युशन जे मूव केले पण ते युनिनिमस पास जालां ओके नो डावट बट फाटलें एक वर्स जालें जो प्रोसेस सुरू जाय पळय तो आजून पर्यंत जावूं ना इवन आमी दिल्ली गेले तेजे उपरांत उपरात कॅबिनेट नोड दिलो की एक बील इंट्रोड्यूस आजून पर्यंत बील इंट्रोड्यूस ना लक्षांत धरा आम्ही फक्त आता वाऱ्यान उलयता की बाबा अशा असं जातले पण पर अजूनपर्यंत बिल हे ड्राफ्ट ना ते ड्राफ्ट जर जे न ते आज जो पार्लमेंटात कळटा असले अजूनपर्यंत ड्राफ्ट ना एक जस्ट कॅबिनेट नोट तो सुद्धा प्रिवियस गोरमेटाचा सो आमचे म्हणणं इतकंच असले की आता जर विषय परत एसंब्लीत जर डिस्कशनाक येतात जे एज अ स्पीकर आणि तो त्याच जे जाल्ले कारणान त्यांनी थोडे तरी त्याचे डिस्कशन मे बी तुम्ही ते रेजोल्युशन पहिलीचे पहिलीच पास झाले आहे म्हणून ते रिजेक्ट असले बट ते एसेम्लीत घेऊन जाय असले आणि आम्ही एक्सपेक्ट करता की एटलिस्ट आता त्यांनी ते ऑलरेडी रेजोल्युशन रिजेक्ट केले कारणात कोणीतरी खा एमएलएन ते कॉलिंग एडिशनाक तरी हाडून हेचं स्टेटस आख्या एसटी समाजा लागून ते डिस्कशनाक येऊचे आमचे म्हणणे आणि बरोबरच आमचे होय डिमांड असा की आता तुमी एक गॅरंटी दिल्ली आता फुलफिल कर टाईम येला तर फुलफील कसं जवळ शकता की सगळ्याच्या पहिली न्यू जे कॅबिनेट फॉर्म झाला पण त्यांचा नोट बिल ड्राफ्ट करपा कर बिल ड्राफ्ट करून जा, जा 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 जात तितल्या बेगीन ते कुट अप जाय पार्लमेंटात लोकसभा आणि हतून कळ आणि जर असे मागता की हे जे ऑनगॉईंग सेशन आता तातुकच हे टेबल झालं आणि बरं जातले आणि जर जा तुमचा प्रोसेस समज करपाचो ना जर तुम्ही ऑर्डिनन्सची वाट काढू शकता जेणेकरून इमिजिएटली प्रोसेस सुरू जातो सो so, आमचे म्हणणे इतकेच असा की तुम्ही जी ॲश्युरन्स दिली पण ती पुरु जाता आणि आता फक्त आता काम आम्ही सुरू करूया आणि सरकारान जे काम करपाक सुरू करचे इतकेच